Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहे उरणला. उरणला बर्थडे आहे जावेच्या मुलीचा. हे बघा आमच्या आई. हो, आई इकडे बघा. या बघा, एक आमच्या आई.
बड्डेला या, आम्ही जाऊबाई पण करायला चाललो. आमच्या बारक्या दिराला पोरगी करायला चाललो.
आता डायरेक्ट उरणला गेल्यानंतरच भेटू, रिक्षाकडे थांबायची नाही. तर चला, आता राणी आईंच्या बिल्डिंगच्या खाली उभे आहोत आम्ही. इथे आत्ताच आलो. आता आम्ही वरती जातो आणि सगळ्यांना दाखवतो काय काय करता येते आणि मग इथून आम्ही बड्डेला जाऊ. आईज, आम्ही आता इथे राणी आईंच्या घरी आलेलो आहोत. इथून मग नंतर मग आम्ही बड्डे घरी जाऊ. तर इथे बघा, आमच्या आई वगैरे सगळे बसल्यात. हे बघा, आमच्या आई इथे बसल्यात. हे बघा. ही पोरं बघा सगळी लपतात. हो, मी ब्लॉग काढते म्हणून. हे बघ मायरा, मायरा बघू मेकअप कसा केला. मायरा, हाय कर, हाय. मायरा लाजली. आई दिवाबत्ती करतायत. आमच्या ताई, सगळ्यांची तयारी चालू आहे. मेकअप करता मेकअप. आमच्या आई, हा आमच्या या आईंचं घर आहे. इथून आम्ही जाऊ बड्डेला. आमच्या आई मेकअप मस्त करतात. हो ताई, इकडे बघा. आमचे बाबा खुश झाले. हे बघा, लग्न ठरलंय, लग्न फिक्स झालं. आमची मामी येईल आता घरी. लपले लपले ते पडद्यामाग. आमच्या राणी आई त्यांचं घर आहे. आम्ही यांच्या घरून जाणार आहोत बर्थडेला. आमच्या आई मेकअप मस्त करतात. बघा, सगळे गेले होते दिव्या मामीच्या घरी. आमच्या नित्या बाबांचा बोलणी करायला इथे सगळे बसले आता.
सगळे जोक भारी मी केला ना.
किती झाली आमच्या बाबांना?
सगळं गोड गोड झाला.
ते पाहिजे असं नाही तिकडं. इकडे बाबांकडं.
सांग, काय झालं ते सांग तिला.
आज आम्ही नितेश तुरे याच्यासाठी मुलगी पाहण्यासाठी गेलेलो होतो. मुलगी बघितलेली आहे, मुलगी पसंत आहे. पुढच्या महिन्यात सुपारी फोडण्याचा कार्यक्रम होणार आहे आणि फायनली लग्न ठरलेलं आहे.
हे आमचे बाबा आणि आमच्या आई. ओ आई, इकडे बघा.
त्या आईला घे.
या आमच्या आई, आमचे बाबा इथे बसले.
गाईज, आता आम्ही सगळे चाललोय बर्थडेला. आता खाली मी सगळ्यांना दाखवते कोणी कोणी कसा मेकअप केलाय ते. तोपर्यंत थांबा. हे बघा सगळे, आता आम्ही चाललो सगळे बर्थडेला. नाही पाडायचं मी बाबा. मायरा हाय कर हाय. मायरा काय जापूचीच नाही. हे बघा, आमच्या रिक्षा इथे उभ्या आहेत आणि गाड्या पण आहेत. आमच्या ताईसा.
राहायचं जायला पाहिजे पण आमच्या भाचीच्या बर्थडे.
आता आम्ही चाललो बर्थडे घरी. तिथं गेल्यानंतरच व्हिडिओ चालू करेन. चला जाऊया. गाईज, आम्ही आता पोहोचलोय बर्थडेच्या प्लेसवर. तर इथं कशी सजावट केली मी तुम्हाला दाखवते. आमच्या भाव्या ताई. हे बघा बर्थडेची सजावट. हे आमचे भाऊ, त्यांच्या मुलीचा बर्थडे आहे. बघा बर्थडे गर्ल, आमची बर्थडे गर्ल कारुन्या. हाय, ती बघतच नाही. हे आमच्या आई, हे आमचे भाऊ, हे आमचे बाबा, आमच्या ताई, बर्थडे गर्लची मम्मा.
आलेल्या सर्व स्नेहींचं परिवाराचं आपण मनापासून स्वागत करत आहोत.
हे बघा, मस्त डेकोरेशन केलं इथे.
काही क्षणातच सत्कार मूर्ती आपल्या या दालनामध्ये. मुलगीचा पहिला वाढदिवस तुम्हा सगळ्यांच्या समक्ष साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे.
कारुण्याचा बर्थडे.
आणि हा सोहळा आपल्या हृदयामध्ये कायमस्वरूपी साठवून ठेवावा अशी एक जय्यत तयारी नियोजित कार्यक्रमाची आपण या ठिकाणी पाहतोय.
हे पण आमचे भाऊ.
सर्व मांगल्य रूप आहे आणि या रूपामध्ये आज आपण कारुण्याला या ठिकाणी भरभरून आशीर्वाद देत आहोत.
कशा बसल्या तिथे. आमच्या आई सावी.
हा सोहळा फक्त घरच्या ज्याच्याकडे करोडो रुपये आहेत, लाखो रुपये आहेत, परंतु आपल्या घरात होत असतात.
त्या आमच्या ताई, बर्थडे गर्ल आणि बर्थडे गर्लची मम्मा दोघी जणी मॅचिंग मॅचिंग झाल्यात.
आपण प्रार्थना करतोय आध्यात्मिक क्षेत्रातून. गणपती बाप्पांचं पूजन, त्यांचं अवतार, त्यांचं आगमन, नंतर ते भाद्रपदामध्ये असतं.
ती नाही करायची.
प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या दारात वायर लावलेले आहेत, इलेक्ट्रिक पाऊस आहे, त्याचा स्पर्श तुम्हाला होणार नाही याची दक्षता घ्या.
बाबा, कारुण्याचे आजोबा. तो बघा भीमाला भीम.
आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून
त्या आत्ता आली, लेट आली, लेट. अजून कोण कोण आलं? हे बघा, सगळी मंडळी बसल्या.
मधला पॅसेज एंट्री थांबवायची आहे पूर्णपणे.
एंट्री आहे बर्थडे गर्लची. हे बघा कारुन्या कशी बसले.
ए, इथं बघा, समोर समोर. राहू दे तिला, राहू दे तुम्ही.
परिवाराच्या स्नेहाचा
जाऊ नको जवळ. गाईज, आता बर्थडे चालू होईल. आम्ही इथं बसलोय. ही जिजा, जिजा हाय कर. हाय कर. जिजा हाय. आरती करतात आई. ए, तू इकडं जा.
सुदृढ आयुष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं आणि यशाची उंच उंच क्षितिजं तिनं पूर्ण करावी, यासाठी आपण परमेश्वराला या ठिकाणी प्रार्थना.
कुठं बोलवते बघ.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय श्रीगणेशाय धीमहि
चला, गणपती बाप्पांच्या आराधनेनंतर आपण परत एकदा आपल्या सेलिब्रेशनला सुरुवात करत आहोत. ज्या क्षणाची आपण कुतूहलतेनं या ठिकाणी वाट बघत होतो तो क्षण अर्थातच. आणि आपण काउंटडाऊन सुरू करू. काउंटडाऊन सुरू केल्यानंतर आपण सेलिब्रेशन या ठिकाणी स्टार्ट करणार आहोत. तर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना एक मिनिटासाठी परत एकदा उभं राहावं लागेल. माझ्यासोबत सगळ्यांनी टाळ्या वाजवून सोबत बोलायचं आहे. सगळे रेडी आहेत? एका जागेवर उभं राहायचं आहे सगळ्यांनी. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Karunya. Happy birthday.
Myra. आमचे भाऊ बघा, बिझी माणूस. तर टाकेन बघ. त्या आमच्या आई.
इकडे बघ बाबू.
आणि तुम्हाला डान्स करायचा आहे.
ताई, हो ताई, हो ताई. गर्दी बघ इथे, गर्दी. आम्हाला आयर पॉकेट घेऊन जायचंय, पण गर्दी जाम आहे.
एक सरस अशी मराठी हिंदी गीतं आपल्याला ऐकायला मिळतात. या सुंदर अशा ट्रेंडिंग सॉन्ग नंतर आपण परत एकदा अनिल पवार यांच्या सुंदर अशा आवाजाकडे जाऊ आणि तदनंतर विंट्या म्हात्रे यांच्या आवाजातून देखील आणखी एक गाणं तुमच्या सगळ्यांसाठी या ठिकाणी ऐकायला मिळेल. फक्त आता सगळ्यांना यायचं आहे, आमच्या मागून खाली उतरायचं आहे. डाव्या बाजूला मंचकावर कोणीही वरती येऊ नका, सहकार्य करा. शुभेच्छा देऊन झाल्यानंतर सगळ्यांना
व्हिडिओ. चला जेवायला, जेवायला गर्दी बघा किती लाईन लागले जेवायला. आमच्या आई सावी. गाईज, आम्ही आता चाललो घरी. बर्थडे वगैरे मस्त झालेला आहे. चला, आम्ही आता चाललो घरी. आमच्या आई आता चाललो घरी. चला, बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.